सोलापूर शहराला हादरवून टाकणारी एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापुरातील एकेकाळी प्रसिद्ध असलेल्या मुलतानी बेकरीचे मालक सुनील सदारंगानी, वयवर्ष 60, यांनी 17व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. गुरुवारी दुपारी ही घटना विजापूर रोडवरील पणाश अपार्टमेंट येथे घडली. मिळालेल्या माहितीनुसार सुनील सदारंगानी हे जिन्याच्या साह्याने थेट इमारतीच्या 17व्या मजल्यावर गेले. तेथे भिंतीच्या कठाड्यावर उभे राहून त्यांनी हात जोडून काही क्षण प्रार्थना केली. हे दृश्य पाहून परिसरातील नागरिक हादरले. तात्काळ इमारतीच्या सुरक्षा रक्षकाला माहिती देण्यात आली. सुरक्षा रक्षकांनी धाव घेत सदारंगानींना त्यांच्याशी संवाद साधत त्यांनी खाली आणले. मात्र काही वेळातच चावी वर राहिली आहे असा बहाणा करत ते पुन्हा वर गेले आणि क्षणाचाही विलंब न करता खाली उडी मारली. उंचावरून पडल्यामुळे त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून त्यातील काही भाग सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला असून त्यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले, कोणताही मानसिक ताण किंवा वैयक्तिक अडचण होती का, याचा पोलीस सखोल तपास करत आहे. सुनील सदारंगानी यांच्या निधनामुळे सोलापूर शहरात हळहळ व्यक्त केली जात असून व्यापारी वर्गातही शोककळा पसरली आहे.